संसाराचा गाडा हा पती आणि पत्नीने चालवायचा असतो. संसारामध्ये कधी सुख दुःख हे येतच असतं, पण यावर मात करून संसार सांभाळतो त्याचा संसार शेवटपर्यंत टिकत असतो. एकमेकांनी आयुष्यामध्ये एकमेकांना साथ देणे गरजेचे असते. त्यामध्ये भांडणं तर होतच असतात, पण या भांडणातून इतके टोकाचे पाऊल उचलू नये, कारण की जर आपण असे चुकीचे टोकाचे पाऊल उचललं त्यानंतर आपल्या मुलांचं भवित भविष्याचं काय हा प्रश्न असतो. संसारामध्ये दुःख, चढउतार, अनेक संकट येतच असतील. त्या संकटावर मात करण्यासाठी दोघांनी एकत्र येऊन विचार करून त्या संकटावर मात करणे गरजेचे आहे. कधी कधी बोलून काही प्रश्न सुटत असतात, पण न बोलल्याने आणि असे टोकाचे पाऊल उचलल्याने आपला संसार उद्ध्वस्त होतो व आपली मुलं बाळं ही उघड्यावर पडत असतात. तर अशीच एक हृदयद्रावक घटना अकोल्यामध्ये घडली आहे. आपण रागामध्ये असलो का आपण काहीही विचार न करता टोकाचे पाऊल उचलतो. akola जिल्ह्यातून एक अत्यंत हृदयद्रावक आणि धक्कादायक घटना समोर आली आहे. तेल्हारा तहसील कार्यालयात कार्यरत असलेले talathi शिलानंद तेलगोटे यांनी whatsapp ॲपवर status ठेवून आत्महत्या केल्याची माहिती आहे. त्यांच्या आत्महत्येमागे पत्नीकडून होणारा कथित आर्थिक आणि मानसिक छळ कारणीभूत असल्याचं त्यांनी आपल्या सुसाईड नोटमध्ये आणि status मध्ये नमूद केलं आहे. शिलानंद तेलगोटे यांनी Telhar M I D C परिसरात गळफास घेऊन आपले जीवन संपवले. आत्महत्यापूर्वी त्यांनी आपल्या whatsapp वर status ठेवत त्यांनी म्हटले आहे की त्यांनी पत्नीच्या सततच्या त्रासाला कंटाळून हे टोकाचे पाऊल उचलत असल्याचे म्हटले आहे. त्यांच्या सुसाईड नोटमध्येही पत्नीवर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. एकेकाळी आपल्या पत्नीसाठी कविता लिहिणाऱ्या शिलानंद यांनी इतके टोकाचे पाऊल उचलल्याने हळहळ व्यक्त होत आहे. त्यांनी status आणि सुसाईड नोटमध्ये नमूद केल्यानुसार पत्नीच्या भावाला शेतीसाठी पैशांची गरज होती, त्यासाठी शिलानंद यांनी स्वतःच्या नावावर कर्ज काढले होते. मात्र कर्जाचे हप्ते फेडण्यास पत्नीच्या भावाने नकार दिला. त्यामुळे या कर्जाचे हप्ते व्याजासह भरण्याचा बोजा शिलानंद यांच्यावर आला होता. या आर्थिक तणावाबरोबरच पत्नीकडून मानसिक त्रास दिला जात असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. पत्नी अश्लील शिवीगाळ करत असल्याचे आणि गेल्या पाच दिवसापासून आपण जेवणही केले नसल्याने त्यांनी status मध्ये म्हटले आहे. शिलानंद तेलगोटे यांनी आपल्या मृत्यूपूर्वी लिहिलेल्या कथित suicide note आणि status मध्ये एक अत्यंत भावनिक आणि धक्कादायक शेवटची इच्छा व्यक्त केली आहे. त्यांनी म्हटलं आहे की माझ्या मृत्यूनंतर कुणीही माझा चेहरा पाहिला तरी चालेल, पण माझ्या पत्नीला माझा चेहरा दाखवू नका. पती पत्नीच्या नात्यात इतकी कटुता कशी येऊ शकते हा प्रश्न यातून निर्माण होतो.
याशिवाय त्यांनी आपल्या मृत्यूपूर्वीच आपले मृत्यूपत्र लिहून ठेवल्याचे, त्यांनी आपली संपूर्ण संपत्ती आपल्या मुलांच्या नावावर केल्याचं status मध्ये नमूद केलं होते. या संपूर्ण प्रकारामुळे तेलगोटे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पोलिसांनी या प्रकरणाची नोंद घेतली असून suicide note आणि whatsapp status च्या आधारे पुढील तपास सुरू केला आहे.